नमस्कार मंडळी, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज सकाळ सकाळ आपण आहोत गाडीत, कारण आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज विशेष म्हणजे आहे आज दसरा. दसरा म्हटलं की सगळीकडेच कसं वातावरण एकदम चैतन्याचं आणि आनंदाचं असतं आणि त्यात पावसाने आज आपल्यावरती मेहरबानी दाखवली आहे. पाऊस आज गायब झालाय, त्यामुळे बरीचशी मंडळी आज मार बाजारात वगैरे जातात आहे, सामानांची खरेदी करतात आहे, पूजेचे साहित्य असेल किंवा बाकीचं साहित्य असेल असं. आपली पण सकाळ लवकर झाली होती, आपण देवाची पूजा वगैरे केली आहे, त्यानंतर दरवाजाला आपलं तोरण वगैरे बांधून आता मी आणि यश दोघं जण जातोय काहीतरी नाश्ता आणण्यासाठी. आणि काहीतरी आज दसरा म्हटलं तर घरात गोड होणं गरजेचंच आहे. सो असंच आहे, आजच्या ब्लॉगमध्ये असा काही प्लॅन केलेला नाहीये आम्ही पहिल्यांदा की आज आम्हाला असंच करायचंय किंवा हेच दाखवायचं. आजचा प्लॅन हा डेली ब्लॉग सारखा असेल आणि त्यामुळे जे जे काय घडत जाईल आजच्या दिवसामध्ये ते तुमच्यासमोर मांडण्याचा माझा एक प्रयत्न असेल. होपसो की तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सण म्हटला तर घरी काही ना काही गोडधोड हवंच आणि त्यासाठी आपण दरवेळी गुलाटीला येत असतो. तर आता सुद्धा गुलाटीला आलोय आणि गुलाटीच्या बाहेर खूप गर्दी दिसते आज. बघा बाहेर बरीच लोक वाट बघतात आहे, बहुतेक आतमध्ये पण गर्दी असेल. तर जाऊया बघूया. यशला पण नाश्ता करायचा. यश, काय काय खायची इच्छा काय?
आज जरा छोले भटुरे खायची खूप इच्छा आहे.
छोले भटुरे खायची इच्छा आहे, कारण काल खूप नाचला होता आणि रात्री जेवला पण नाही. तर चला गुलाटीमध्ये जाऊया, बघूया. गुलाटीमध्ये तर आज खूप गर्दी होती आणि I think आज तिथे म्हणजे खाण्याची हे नव्हती, सोय नव्हती, कारण खूप गर्दी असल्यामुळे मे बी त्यांनी आज तिकडे खाणं बंद ठेवलंय. सो आता आपण चाललोय पुढच्या एका हॉटेलला, याच्याच बाजूला आहे, तृप्ती म्हणून आहे, तिकडे बघूया तिथे आपल्याला काय मिळतंय काय. तर आता आपण घेतोय गरमागरम असे कांदे पोहे आणि इंदोरी पोहे आहेत, इंदोरी पोहे.
आणि स्वीटच्या दुकानात गर्दी बघा किती आहे. हे तृप्ती म्हणून जे स्टोअर आहे अंधेरीला, तिकडे आणि हायजीन पण चांगल्या पद्धतीने पाळलं जातं इथे, बघून बरं वाटतंय. आणि हे गरमागरम पोहे आपले सर्व होतात.
नींबू का जूस चलेगा ना सर?
हा डाल का फ्रेश फरसाण.
इसमें गाजर बीटरूट भी पड़ता है सर, अनार भी पड़ता है, सब एक्चुअली खत्म हो गया सर.
ठीक आहे ठीक आहे, कोई प्रॉब्लेम. तर अशा प्रकारे आपले पोहे आता रेडी झाले ते बघा. आपला मित्र राजेंद्र पण आपल्याला जॉईन झालाय आणि यश सुद्धा आहे. यशने घेतलाय समोसा. त्याला सांगितलं होतं की तू पण पोहे घे, पण त्याला समोसा खायचा होता. ऍक्च्युली त्याला भटुरे, छोले भटुरेचा प्लॅन होता, पण गुलाटीमध्ये आज अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आता आपल्याला समोस्यावरती आणि त्या पोह्यांवरती वेळ काढावा लागतोय. पोहे उत्तम आहेत, मी पहिल्यांदाच ट्राय करतो इंदोरी पोहे, छान लागतात. या समोसा कसा आहे? चांगले टेस्ट. देवांची पूजा तर झाली आणि त्याच्यानंतर आपण इथे आता मांडली आहेत आपली जी पण हत्यारं असतात, जी वर्षभर आपण यूज करतो ती सगळी हत्यारं. त्यानंतर आपण इथे गोप्रो आणि आपलं स्टँडी पण ठेवलं आहे इथे, कारण त्याचा वापर पण आपण करतो आणि प्रोफेशनली आता व्हिडिओ सुद्धा आपण बनवायला सुरुवात केलेली आहे. सो गोप्रो पण ठेवला आहे इथे, नारळ ठेवला आहे इथे, पुस्तक ठेवलेलं आहे यशचं, आणि त्याशिवाय छोटी छोटी हत्यारं जी आपल्या रेग्युलर यूजमध्ये असतात आणि त्यांची पूजा पण आपण दसऱ्यानिमित्त करत असतो. लहानपणी आम्ही सगळी आमची वह्या पुस्तकं असतील किंवा बाकीची जी पण हत्यारं असायची, करवत असेल, बऱ्याच वस्तू आम्ही त्यावेळेला पूजायचो. पण आता जी रेग्युलर यूजमधली असतील ती हत्यारं मी इथे ठेवून त्यांची पूजा करून घेतली. आणि खरं तर त्यावेळेला आम्हाला खूप उत्साह असायचा या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लहानपणी. हळूहळू वया जसं वाढत गेलं तसं तसं या गोष्टी फार कमी होत चालल्या. पण ठीक आहे, आपण आपल्या गोष्टी जोपासल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीने आपण इथे हे पूजन केलेलं आहे हत्यारांचं सुद्धा आणि सरस्वतीचं.
तर अशा प्रकारे आज दसऱ्याच्या दिवशी आपण जो काही पंचपक्वान्न केलेला आहे त्यामध्ये आपण केले डाळ भात, जलेबी, पुरी भाजी, श्रीखंड आणि आमरस. हे आपण आपल्या देवांना प्रसाद म्हणून दाखवतोय आणि त्याच्यानंतर आपण सुद्धा भोजनाला सुरुवात करणार आहोत. शुभ संध्याकाळ मित्रांनो. संध्याकाळचे वाजलेत साडेसहा आणि मी घेतोय आता काळा चहा. बघा, आलं टाकलेला काळा चहा. हा हा काळा चहा पिण्याची मजा काय वेगळीच आहे. ऍक्च्युली झालं काय, दुपारचं जेवण होतं गोडतोड, त्यामुळे खूप जेवण झालं आणि मग आली गुंगी, तर थोडा झोपून घेतलाय. आता साडेसहा वाजलेत, आता दसऱ्याची तयारी करायची आहे, कपडे वगैरे घालून आपल्या मित्र परिवाराला भेटायला जायचं, त्यांच्याबरोबर दसरा सेलिब्रेट करायचा आहे. सो तर दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेलो होतो आता शुभ्राच्या घरी, म्हणजे शिगवणांच्या घरी. सो शुभ्रा, काय सांगशील आज दसऱ्याच्या दिवशी?
मी सर्वांना शुभेच्छा देईन. हॅपी दसरा सर्वांनी माझ्याकडनं आणि माझ्या सहपरिवाराकडनं, आणि तुमचं येणारं वर्ष एकदम सुखामध्ये जाऊन दे. Thank you.
आज नवरात्र संपले आणि फायनली आपण आता आलेलो आहोत नॉनव्हेज खाण्यासाठी. यश पण दोन तीन दिवस म्हणत होता, पण नवरात्र असल्यामुळे आपण खात नव्हतो आणि आता तो मेनू चालतोय, नॉनव्हेजचा मेनू. काय मागवायचं ते, काय विचार काय चाललाय, काय मागवायचं?
आज मला ग्रेव्ही सोबत काहीतरी वाना खाता विचार.
ग्रेव्ही रोटी आणि नंतर राईस. स्टार्टर नको,
स्टार्टर नको आज, सरळ मेन कोर्स वरती चालला.
मेन कोर्सवरती वार आहे आज. आता मेनू फायनल झालाय. बटर चिकन मागवलंय आपण पहिल्यांदा आणि दोन रोटी. दोन रोटी बसवतील काय?
बस, नंतर मागवूया ना परत.
सो आपली मोस्ट अवेटेड डिश आलेली आहे आता,
सुकी मागवली ना पण
बटर चिकन.
सुकी मागवली.
क्या कर दो? अरे नॉर्मल बोला था हमने, बटर नहीं बोला, बटर चिकन बोला है, रोटी तो सादा बोला था.
ठीक है, सादा कर देते हैं, ये रख देता हूँ.
हाँ हाँ, ये बटर चिकन आलंय. काय भाई, बटर चिकन आलंय, ताव मारायचं आहे, सर्व करून घे.
ताव मारायचा आता.
सो फायनली आता ताव मारतोय यश. आणि यश सुरू कर, कसं आहे सांग टेस्ट. आणि बटर चिकन गरमागरम आहे.
ऑसम.
ऑसम भाई, बऱ्याच दिवसानंतर आहे, नऊ दिवसानंतर. चला आपण पण सुरुवात करूया. आपलं पण बटर चिकन रेडी आहे आणि रोटी. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ? आज होता दसरा. सकाळी देवाच्या पूजेपासून ते रात्री हॉटेलच्या जेवणापर्यंत एकंदरीत सगळ्या घडामोडी आपल्या समोर या व्हिडिओच्या रूपातून आपण मांडल्या आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. ज्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळेल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.